नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TET दोन हजार चोवीस ज्यांना नव्वद पेक्षा कमी मार्क पडलेले अशा विद्यार्थ्यांनी द्यावी का? हंड्रेड पर्सेंट याचं उत्तर मी पहिले सांगतो, द्यायलाच पाहिजे. का द्यायला पाहिजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. कोणी म्हणू शकतं सर मी ऑलरेडी पात्र आहे, दोन हजार म्हणजे टीईटीचे दोन्ही पेपर पण पात्र आहे किंवा सीटीटी पण पात्र आहे किंवा दोघांपैकी एक पात्र आहे, मी माझ्या कॅटेगरीतून पात्र आहे, मला नव्वद पेक्षा कमी मार्क आहे, मी पात्र आहे, द्यायची गरज नाही. तर याचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे तुम्हाला सांगत असेल द्यायची गरज नाही त्यांना सुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत दाखवा, कारण भविष्यात तुम्हाला ही संधी मिळणार नाहीये किंवा तुमचं नुकसान होणार आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. या व्हिडिओत मी तुम्हाला काही पॉईंट दाखवणार आहे, जसं की सीटीटी किंवा टीईटी पासिंग क्रायटेरिया काय तुम्हाला माहिती तरी रिपीट सांगतो. कॅटेगरीनुसार मार्क्स पडले तर काय फायदा होणार, काय नुकसान होणार ते पण समजून घ्या. मार्क्स वाढवण्यासाठी पुन्हा टीईटी किंवा सीटीटी देता येते का, टेट शिक्षक भरतीमध्ये याचा कसा विचार केला जातो आणि तुम्हाला काय संधी मिळते हा नीट लक्षात घ्या. आता मागच्या टेटला बऱ्याच मुलांना नुकसान झालेलं आहे, बऱ्याच मुलांना माहितीच नव्हतं टीईटी सीटीटी मध्ये नव्वद पेक्षा कमी मार्क असेल तर माझं नुकसान असं असं होणार आहे. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ पण बघा. बघा या मागच्या टीईटी मध्ये ज्याला एकशे दहा मार्क आहे त्याला त्याचं सिलेक्शन झालं, एकशे पाच मार्कावर वाला सिलेक्ट सिलेक्ट झाला आहे. का झाला सिलेक्ट ते पण मी तुम्हाला शेवटपर्यंत सांगतो. तिकडे जाण्यापूर्वी ignite academy तुम्हाला खूप मोठी ऑफर दिली, प्रत्येक बॅच वरती तुम्हाला पन्नास टक्के ऑफ आहे. आत्ताची बॅच लगेच जॉईन करा, कॉन्फिडेंटली सांगतो तुम्हाला याचा फायदा होणार आहे. ह्या दोन महिन्यामध्ये परिषद तुमची एक्झाम घेणार आहे, ऑफलाईन एक्झाम होणार आहे. सो ऑफलाईन संदर्भातले सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी टू the point अभ्यास करण्यासाठी ही बॅच तुम्ही लगेच जॉईन करा. प्रत्येक बॅचला ऑफर आहे पन्नास टक्के मध्ये. सेपरेट पेपर टू चे दोन बॅचेस, सामूहिक शास्त्राचे, गणित विज्ञानचे एक आहे आणि पेपर वन ची पण बॅच. पण मी तुम्हाला सजेस्ट करेल की ही बॅच घ्या तुम्ही, कंबो बॅच, ज्यामध्ये तुम्हाला सगळंच इन्क्लूड आहे, सामाजिक शास्त्र पण आहे, गणित विज्ञान पण आहे, मराठी मानसशास्त्र इंग्लिश पण आहे आणि बंधू हिंदीचा आम्ही विचार करतो, हिंदी विषय सुद्धा तुम्हाला लवकर यामध्ये ऍड करण्याचा आमचा प्रयत्न आहे. ओके, सो ही बॅच तुम्ही घ्या, जी बॅच सोळा सप्टेंबर पासून लाईव्ह चालू होते आणि ह्या बॅचमध्ये दररोज लाईव्ह लेक्चर आहे. लाईव्ह जर बघता नाही आले तर रेकॉर्डेड लेक्चर तुम्ही किती वेळेस बघू शकता, स्पीडनी बघू शकता. जे महिला, गृहिणी, रोज कामगार असतील, कर्मचारी असतील, नोकरदार असतील त्यांना सुद्धा ही बॅच फायदेशीर असणार आहे. पीडीएफ स्वरूपात नोट्स आहे, मेंटॉरिंग आहे, पीवायक्यू सेशन आहे आणि तुम्हाला डाऊट सेशन पण असणार आहे. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. परत त्याच्या अगोदर जे प्रथम वर्षाचे विद्यार्थी त्यांना फॉर्म भरता येणार आणि ॲपियर विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार, म्हणजे सेकंडच्या इयरला असणारे विद्यार्थी फॉर्म भरू शकता. तुम्हाला व्हॉट्सअपची लिंक खाली डिस्क्रिप्शन दिली, तुम्ही लवकर जॉईन करा, त्यात सगळी माहिती डिस्कशन आपलं चालू आहे. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी सीटीटी आणि टीईटी पासिंग क्रायटेरिया काय तुम्हाला माहिती आहे. कॅटेगरीमध्ये तुम्ही जर असाल तर कॅटेगरीला तुम्हाला मिनिमम मार्क पाहिजे ब्याऐंशी, म्हणजे पंचावन्न टक्के मार्क पाहिजे तुम्हाला, मिनिमम ब्याऐंशी मार्क पाहिजे तुम्हाला आउट ऑफ वन फिफ्टी. आणि जे ओपनचे विद्यार्थी आहे त्या ओपनच्या विद्यार्थ्यांना सिक्स्टी पर्सेंट मार्क पाहिजे, म्हणजे नव्वद मार्क लागतात आउट ऑफ वन फिफ्टी. आता महत्वाचं काय आपलं टार्गेट, मी तुम्हाला सुरुवातीच बोललो टार्गेट नाईन्टी सगळ्यांचंच असावं. तुम्ही जरी कॅटेगरीमध्ये आहात मग तुम्ही असं म्हणू शकत नाही सर मी ब्याऐंशी पडले मी पात्र झालोय मग TET देऊन टाकेल मी, आता काय द्यायची गरज नाही. तुमचं नुकसान होणार आहे. काय नुकसान होणार आहे पुढे बघा. आता हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा काय, कॅटेगरीनुसार मार्क्स पडले तर काय फायदा आणि काय नुकसान लक्षात घ्या. तुम्हाला टीईटी असेल किंवा सीटीईटी असेल तुम्ही दिलेली आहे याच्या पहिले, आणि तुम्हाला फॉर एक्झाम्पल पेपर वन असेल पेपर टू असेल, तुम्ही सपोज कॅटेगरीमधून बिलॉंग करतात, कॅटेगरीमधून बिलॉंग करतात तुम्हाला अबो बिलो नाईन्टी पडले, फॉर एक्झाम्पल तुम्हाला ब्याऐंशी पडले असेल, त्र्याऐंशी पडले असेल, चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पडले असेल किंवा शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद असे पडलेले असतील, तुम्हाला इथपर्यंत मार्क असतील तर ह्या सगळ्याच विद्यार्थ्यांनी आत्ताची टीईटी दोन हजार चोवीस द्यायलाच पाहिजे. का द्यायला पाहिजे बघा, लक्षात घ्या मी काय सांगतो तुम्हाला. आता तुम्ही काही असू दे, आता इथे या मार्कांवरून तुमचं सिलेक्शन, तुम्ही पात्र आहात नो डाऊट, तुम्ही पात्र आहात, पण फायदा नुकसान काय होतं लक्षात घ्या. फायदा काय नुकसान काय, फायदा तर नाहीच होणार आहे, फायदा तर नाहीच होणार आहे, मात्र नुकसान होणारच आहे, होणारच आहे. कसं होणार आहे बघा, इथे TET तुम्ही जेव्हा देतात शिक्षक भरतीमध्ये कसा विचार केला जातो, शिक्षक भरतीमध्ये विचार बघा, टेटला तुमचा जो स्कोर असतो ना, टी I T ला टेटला जो स्कोर असतो ना, ह्या स्कोरच्या आधारे तुमची काय निवड केली जाते, निवड केली जाते, बरोबर आहे. शाळा शाळा असेल तुमच्या झेडपीच्या असेल शाळा किंवा नगर परिषद असेल किंवा इतर असेल संस्था असेल, तिथे निवड केली जाते. पण निवड करताना प्रथम प्रायोरिटी कोणाला दिली जाते? आता फॉर एक्झाम्पल एखादा विद्यार्थी, मी ए नावाचा विद्यार्थी आहे, ए नावाचा विद्यार्थी टीईटी दिली आहे, टीईटी त्याला हा कॅटेगरी मधला ए नावाचा विद्यार्थी कॅटेगरीमध्ये त्याला ब्याऐंशी मार्क होते आणि तो त्यांनी TET पण दिली आहे, TET पण दिली आहे. बघा बघा फायदा लक्ष नुकसान काय होतं लक्षात घ्या. आणि बी नावाचा अजून एक विद्यार्थी, कोणता म्हटलं मी तुम्हाला, बी नावाचा विद्यार्थी आहे, हा काय ओपन कॅटेगरी मधलाच, हा पण काय कॅटेगरी मधलाच आहे, याने पण टीईटी दिली पण याला मार्क ब्याण्णव आहे, ब्याण्णव आहे. हा काय कॅटेगरी मधलाच आहे, दोघे कॅटेगरी मधले, याने सुद्धा TET दिली आहे, दोघांनी काय केली TET दिली. आता इथे मी इथे रिपीट करतो इकडे फक्त थोडंसं, दोघांनी काय दिली TET दिली. हा ए नावाचा विद्यार्थी, हा बी नावाचा विद्यार्थी, इथे लक्षात तुम्हाला दोघांनी TET दिले पण याला ब्याऐंशी मार्क आहे. मग याचा विचार शिक्षक भरतीचे जे मार्क आहे ना, स्कोर, हा स्कोर जो आहे ना, हा स्कोर कशामधून विचार केला जाईल, याचा विचार फक्त कॅटेगरी मधूनच केला जाईल. फक्त म्हणजे काय, कॅटेगरीच्या जागासाठी विचार केला जाईल, कॅटेगरीच्या जागा मिळतील, ओपनच्या जागा मिळणार नाही. लक्षात घ्या, मी रिपीट करतो, या विद्यार्थ्याचे ब्याऐंशी मार्क आहे, हा कॅटेगरीमधून पास आहे, हा ओपन मधून पास झाला नाही, ओपनचे मार्क त्याला मिळाले नाही, ओपनच्या जागेचा विचार त्यासाठी केला जाणार नाही. हा फक्त आणि फक्त शिक्षक भरतीमध्ये पुढे टेटद्वारे जी शिक्षक भरती केली जाते तिथे फक्त कॅटेगरीमधून विचार केला जाईल. का? कारण त्याला नव्वद किंवा नव्वद पेक्षा जास्त मार्क नाहीये. ज्या विद्यार्थ्याला नव्वद किंवा नव्वद पेक्षा जास्त मार्क आहे हा कॅटेगरीमध्ये जरी असेल पण याचा टेटच्या स्कोरनुसार विचार निवड केली जाईल, निवड केली जाईल किंवा जागा कोण कोणत्या मिळतील त्याला, जागा दोन्ही मिळतील याला, बी विद्यार्थ्याला दोन्ही जागा म्हणजे कॅटेगरीच्या पण जागा मिळतात आणि ओपनच्या सुद्धा जागा मिळतात. आणि मागच्या टेटला म्हणजे आता दोन हजार बावीस ला जी TET झाली त्यात तुम्हाला पाहायला मिळालं असेल की कट ऑफ ओपनचा कमी लागला. का कमी लागला ओपनचा कट ऑफ? कारण ओपन मध्ये जाणारे जे हुशार विद्यार्थी होते त्यांचं काय झालंय, त्यांनी जी TET दिली होती किंवा त्यांनी जी सीटीईटी दिली होती ना, ही TET किंवा सीटीईटी त्यांनी कॅटेगरीमधून क्वालिफाईड झाले होते, कॅटेगरीमधून पात्र झाले होते, म्हणून त्यांचा विचार इथे ओपनसाठी केलाच नाही. आणि असे विद्यार्थी हुशार जरी होते तरी त्यांचं सिलेक्शन कॅटेगरीमधूनच झालंय, ओपन मधून झालं नाही आणि ओपनचं मेरिट झालंय कमी, म्हणजे ओपनचा कट ऑफ लागलाय कमी जास्त, म्हणजे एकशे पाच वाला इथे सिलेक्ट झालाय, एकशे दहा वाला कॅटेगरीचा हा एकशे दहा वाला जो की कॅटेगरीमधून सिलेक्ट झाला होता TET ला, त्याचा विचार फक्त कॅटेगरीमध्येच केला. ह्या एकशे पाचचा विद्यार्थी TET मध्ये तो कॅटेगरी ओपन मधून ओपनचे मार्क घेऊन आला होता, म्हणून त्याचा विचार ओपन मध्ये केला, त्याचा कट ऑफ लागला एकशे पाच आणि कॅटेगरीचा एकशे दहा लागला. माझं म्हणणं तुमच्यापर्यंत पोहोचत असेल मला कमेंटमध्ये कळवा, नाही कळलं तर माझा नंबर आहे त्याला कॉल करा, नाही कॉल उचलला तर मेसेज करा, परत करा, रिपीट करा, रिपीट करा. पण मी तुम्हाला सांगतो याचं पूर्ण अनालिसिस केलेलं आहे. TET दोन हजार आत्ता चोवीसला यांचं सिलेक्शन झालं आणि रुजू होत आहे ते, अशा विद्यार्थ्यांना याचा फटका बसलाय. अशापैकी काही विद्यार्थी माझा व्हिडिओ बघत असेल तर त्यांना काय नुकसान झालं त्यांनी कमेंटमध्ये टाका, जेणेकरून इतरांना कळेल की TET सुद्धा तुम्हाला सिरियसली द्यायची आहे आणि टार्गेट अबोव्ह नाईन्टी किंवा नाईन्टी ठेवायचंच आहे. ॲटलिस्ट नाईन्टी अबोवचा काही नाईन्टीचाच फायदा आहे आपल्याला, नाईन्टीच्या पुढेच पाहिजे, नाईन्टीच्या आत जर पडले तर नुकसान आहे. ज्यांनी आतापर्यंत TET सीटीईटी देऊन नाईन्टीच्या अबोव बिलो मार्क असतील त्यांनी लगेच फॉर्म भरा, फॉर्म भरायची प्रक्रिया राबवा. फॉर्म भरा अजून डेट आहे तीस सप्टेंबर पर्यंत आहे, अभ्यासाला लागा. तुमचा विचार इथे केला जाईल नाहीतर नुकसान होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचं नुकसान झालं कमेंटमध्ये टाका, जेणेकरून इतरांना कळेल. मला काय सांगायचं तुम्हाला कळलं असेल, कॅटेगरीनुसार मार्क्स पडले तर तुमचा फायदा होणारच नाही, नुकसान मात्र हंड्रेड पर्सेंट होणार आहे. कसं होणार आहे, तुम्हाला ओपनच्या जागा मिळणार नाही, तुम्हाला फक्त तुमच्याच कॅटेगरीच्या जागा मिळतात. टेटमध्ये असा विचार केला जातो, स्कोरनुसार विचार आहे टेटमध्ये, लक्षात घ्या, स्कोरनुसार. TET पात्र झाले तुम्ही कशातनं पात्र झाले, मग टेटला फक्त स्कोर आहे, त्या स्कोरनुसार तुमचं सिलेक्शन केलं जातं. आता मार्क्स वाढवण्यासाठी पुन्हा TET सीटी देता येते का, तर याचं उत्तर यस देता येते. तुम्ही कितीही वेळेस TET सीटी देऊ शकता. लास्ट जी तुम्ही दिली असेल लास्ट TET, तिचे मार्क विचारात घेतले जातात, हे पण लक्षात घ्या, हे पण लक्षात घ्या. याच्यावर सेपरेट व्हिडिओ मी घेतो, तुम्हाला विथ प्रूफ दाखवतो, पण लक्षात घ्या हे ओरली मी तुम्हाला सांगतोय. देता येते का एक्झाम, तर यस देता येते. याच्याबद्दल मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओ घेतो, तो व्हिडिओमध्ये सांगतो. लास्ट टीटी तुम्ही TET सीटीटी देता येते की कोणते मार्क पकडले जातात, मॅक्सिमम कोणते मार्क पकडले जातात ते पण मी तुम्हाला सांगतो. पण ज्यांना नव्वद मार्क ऑलरेडी पडलेले आहेत त्यांनी अजिबात द्यायची गरज नाही. नव्वद किंवा नव्वद पेक्षा आहे त्यांनी कशाला देऊन काहीच फायदा नाहीये, काहीच फायदा नाही. पण ज्यांना ब्याऐंशी किंवा ब्याऐंशी पासून नव्वद पर्यंत, एकोणनव्वद पर्यंत मार्क पडले यांनी हंड्रेड पर्सेंट काय TET दोन हजार चोवीस द्या म्हणजे द्याच, फायदा होईल. मात्र पात्र व्हायला पाहिजे बरं का, नाही तर जर का आता अपात्र झाले तर तुमचं अवघडच होऊन जायचं परत. लक्षात घ्या मी काय सांगतो, त्याच्यावर सेपरेट व्हिडिओ घेतो आणि तुम्हाला सांगतो सांगतो. सो आता तुम्हाला मला सांगायचं आहे TET दोन हजार चोवीस साठी तुम्ही तयारी हंड्रेड पर्सेंट करा आणि तयारीसाठी ignite academy च्या बॅचेस अवेलेबल आहे. शक्यतो कम्बो बॅच घ्या, ज्याचा फायदा तुम्हाला होणार आहे, दोन्ही पेपरला होणार आहे. हिंदी विषय पण आम्ही आता ऍड करणार आहोत, मराठी, मानसशास्त्र, इंग्लिश, सामाजिकशास्त्र, गणित, विज्ञान हे पण विषय याच्यामध्ये पेपर दोन दोन्ही पण याच्यात कव्हर होत आहे. शक्यतो ही बॅच घ्या. बाकी सेपरेट बॅचेस पण तुमच्यासाठी अवेलेबल आहे, इव्हन दो बुक्स पण अवेलेबल आहे. फिफ्टी पर्सेंट ऑफ बुक्सवर चालेल हे पुस्तक आणि हे पुस्तक तुम्हाला सगळ्यांसाठी गरजेचं आहे. हे पुस्तक तर हंड्रेड पर्सेंट घ्या, तीनशे पंचेचाळीस रुपयामध्ये पन्नास टक्के ऑफमध्ये आहे. हे मानसशास्त्राचा शंभर टक्के तुम्हाला मार्क्स देणारं पुस्तक आहे एकशे पंच्याऐंशी रुपयाचं. आणि हे दोन पुस्तकं अपकमिंग आहे, हे दोन पुस्तकं तुम्हाला लवकरच अवेलेबल होतील. आणि ही तुम्हाला पी वाय क्यूची बॅच पण इथे अवेलेबल आहे, दोन चारशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये बॅच पण अवेलेबल आहे. आपले ऑफलाईन ब्रह्मास्त्र बॅच नाशिक, अहमदनगर आणि पुण्यासाठी पण चालू आहे सोळा सप्टेंबर पासून. ज्यांना ऑफलाईन बॅच करायची आहे त्यांनी लगेच या नंबरला कॉल करा, ऑफलाईनची माहिती घ्या, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा. अजून काही शंका असेल, काही इश्यू असेल, काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये टाका. हा व्हिडिओ मला घ्यायचा उद्देश तुमच्यापर्यंत पोहोचला, तुम्हाला ही माहिती रीच झाली, तुम्हाला कमेंटमध्ये पण कळवा, कारण बऱ्याच जणांना ही माहिती नाहीच आहे, भविष्यात नुकसान होणार आहे हे पण कळत नाही आपल्याला, म्हणून ही माहिती देण्याचा प्रयत्न केला. काही विद्यार्थी मला हे प्रश्न विचारले आणि मला समजलं की ह्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ द्यायची गरज आहे. सो मला नक्की कळवा कमेंटमध्ये आणि इतर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, तुमचं मत सुद्धा मला कमेंटमध्ये पोहोचवा. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.